नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आणि आज आपण बघणार आहोत की पूजा करताना जांभळ्या का येतात, डोळ्यामध्ये पाणी का येतं, शरीर जे आहे ते जड का पडतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही सुद्धा एक स्वामी भक्त असाल तर Shree Swami Samarth कमेंटमध्ये नक्की लिहा. तर आज आपण जाणून घेणार आहोत की याच्या मागचं कारण काय, नक्की काय गूढ आहे, आध्यात्मिक गूढ आहे का, अशी कोणती ऊर्जा आहे जी आपल्याला गोष्टी करत असताना आड येत असते. तर खरं तर सांगायचं झालं तर जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्याच्या चरणी प्रेमी भावाने लीन होत असतो, तेव्हा आपल्या मनात साठलेले विचार, आपल्या कर्माचे बंधन, मनात साठवलेल्या इच्छा हळूहळू कमी व्हायला लागतात. आपण संसारी जगात वावरत असतो, आपले कर्मही करत असतो, तेव्हा जीवनातील असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासना मात्र वासनेचा जो प्रभाव असतो तो होत असतो. तेव्हा आपल्याला परमेश्वराच्या चरणी जेव्हा आपण लीन होऊन जातो, पूजा करत असतो, तेव्हा नामस्मरण करत असतो, तेव्हा हे कर्म आणि नकारात्मक असलेली जे ऊर्जा असतात ते आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे करण्यासाठी थांबवत असतात की तेव्हा आपला शरीर जे आहे त्याचा विरोध करायला लागतो की हे सगळं काय होत आहे. कारण बघा, मानवाचा देह जो आहे तो साखळदंडात, मोहाचे जे साखळदंड असते त्यामध्ये नेहमीच अडकलेला असतो. आणि जसे काही काळ अंधारात राहिल्यानंतर डोळ्यांना अचानक प्रकाश जे आहे ते सहन होत नाही, तर तसेच आपल्या शरीरालाही आणि आपल्या मनालाही हा परिवर्तनाचा जो प्रकाश आहे ना तो सोसणं कठीण होत असतो. म्हणून आपण ध्यान करतो किंवा जेव्हा मंत्रजप करत असतो, ईश्वराच्या चरणी जेव्हा तल्लीन होत असतो, लीन होत असतो, तेव्हा आपलं शरीर जे आहे, आपलं मन जे आहे त्या अशा शक्तीचा प्रतिकार जे आहे ते करू शकत नाही. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी आपल्याला आपल्या अंतर्मनात साठलेली असते आणि जेव्हा ती आपल्याला बाहेर काढायचं असते तेव्हा प्रतिकार आपलं शरीर करत असतं. जेव्हा आपण देवाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होत असतो तेव्हा ही ऊर्जा बाहेर पडायला लागते आणि त्या क्षणी आपल्याला काय होतं तर आपल्या डोळ्यामधून पाणी यायला लागतं, झोप यायला लागती, शरीर जड पडायला लागतं, सारख्या सारख्या ज्या आहेत त्या आपल्याला जांभळ्या यायला लागतात. आपल्याकडून झालेले काही असे चुकून छोट्या मोठ्या गोष्टी असतात, काही कर्म असतात जे आपल्याला माहीतही नसतात आणि अशा चुका ज्या आहेत त्या आपल्या होत असतात. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या शरीरातून बाहेर पडायला लागतात तेव्हा ह्या क्रिया घडत असतात आणि जेव्हा या क्रिया घडतात तेव्हा अर्थातच आपलं शरीर जे आहे त्याला प्रतिकार करायला लागतं. म्हणजेच की तिथून उठ म्हणतं, जे जप वगैरे असतं ते सारखं आळस यायला लागते, आपल्याला झोप मोठ्या प्रमाणात यायला लागते तिथे. तर अशा प्रकारे निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती आपल्या शरीरातून बाहेर पडत असते. आणि मी आता तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण देऊन तुम्हाला सांगते. बघा, आपल्या घरामध्ये एक खोली आहे, तिचा वापर आपण कशासाठी करत नाही आणि आता आपल्याला अचानक असं झालं की तिचा वापर करायचा आहे तर आपण काय करतो, त्या रूममध्ये जातो आणि त्याची साफसफाई करायला लागतो. त्या रूममध्ये जे आहे तुमच्या अनेक वस्तू आहे, सामान आहे आणि त्यात जर आपण साफसफाई करायला लागलो किंवा हलवायला लागलो तर त्यामधली धूळ जी आहे ती उडायला लागते आणि जशी ती धूळ जी आहे ती उडायला लागते तशी आपल्याला शिंकायला लागतात. मोठ्या प्रमाणात डोळ्यात जर गेली तर डोळ्यातून पाणी यायला लागतं. तिथे आपण जोपर्यंत आहे तिथे जर साफसफाई नसली तर अस्वस्थ आपल्याला वाटायला लागतं, तिथं नको असं उभं नाही राहावं वाटत, या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण तीच जर रूम तुम्ही छान पद्धतीने तिथल्या वस्तू छान साफ केल्या, तिथली सर्व धूळ काढली, छान पद्धतीने नीटनेटक्या वस्तू जर ठेवल्या तर तिथलं वातावरण शुद्ध झालेलं तुम्हाला दिसून येतील आणि तीच रूम जी आहे तुम्हाला, तीच खोली जी आहे तुम्हाला अत्यंत सुंदर अशी वाटायला लागते. त्यामध्ये तुमचं मन जे आहे प्रसन्न असं वाटायला लागतं, कारण तिथलं वातावरण चेंज झालेलं असतं, निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती निघून गेलेली असते आणि सकारात्मक जी ऊर्जा आहे तिथे प्रभाव करायला लागते. त्याचबरोबर आणि सगळीकडे जे आहे ते आपल्याला स्वच्छ दिसायला लागतं. त्याचबरोबर तसंच आपल्या भगवंताचं नामस्मरणाचं असतं. ज्या पद्धतीने ती रिकामी रूम आहे त्याच पद्धतीने तुमच्या मनामध्ये जे आहे साचलेली धूळ असते आणि तीच हळूहळू जेव्हा बाहेर पडायला लागते तेव्हा अशा वेदना आपल्या शरीराला होत असतात. म्हणजेच की नकारात्मक ऊर्जा जेव्हा बाहेर पडायला लागते तेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येणे, सारख्या सारख्या जांभळ्या येणे, शरीर जड पडणे, झोपासारखं वाटणे, मन जे आहे जुन्या खोलीसारखं जे आहे ते झालेलं असतं. या सगळ्या गोष्टी घडत असतात. परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये जेव्हा आपण लीन होतो तेव्हा आपल्या अंतर्गर्भात वेगळीच ऊर्जा जागृत होत असते. आपल्या शरीराला शांतता, समाधान करण्याचं काम ती करत असते. जेव्हा आपण एखादं नामस्मरण करतो, जप करतो, खूप चांगल्या पद्धतीने डोळे मिटून घेतो आणि तेव्हा काय होतं की आपल्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. तर हे कशाचं प्रतीक असते, तर हे आपल्या आत्मा शुद्ध होण्याचं प्रतीक आहे. जर तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर तुमची आत्मा हळूहळू शुद्ध होत आहे आणि ती देवाकडे जाण्याचा मार्ग जे आहे हळूहळू मोकळा करत आहे असं होत असतं. या सगळ्या ज्या क्रिया आहेत ते नक्कीच आपण अनुभवत असाल. जर तुम्ही नेहमी सारखा जप करत असाल किंवा पूजा वगैरे करत असाल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळत असतील. जेव्हा स्वामीचं पारायण वगैरे असतं तेव्हा भरपूरशा लोकांना जे आहे अशा गोष्टी होत असतात आणि आपण जर हळूहळू त्याच्यावर मात करत गेलो तर अर्थातच आपण स्वामी जे आहे स्वामीपर्यंत लवकर पोहोचू शकेल. कारण बघा, जेव्हा आपलं आत्म शुद्ध होते, जेव्हा आपलं अंतःकरण स्वच्छ होईल तेव्हाच आपण देवाकडे जाण्याचे मार्ग जे आहेत वेगवेगळे मोकळे करत असतो आणि देवापर्यंत जेव्हा देवापर्यंत आपला आवाज जे आहे जेव्हा देवापर्यंत पोहोचेल तेव्हा नक्कीच देव आपला ऐकत असतो. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या जीवनात घडत असतात आणि जर तुम्ही खरंच स्वामीची सेवा करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही अनुभवलेल्या असतील. जर तुम्ही सुद्धा अनुभवलेल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा सांगा. चॅनल नवीन आहे त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.